उमरखेड येथील मागील एक वर्षापासून तत्कालीन उपविभागीय अधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांनी हलबी या जमातीची जात प्रमाणपत्र नाकारून समाजावर अन्याय केला होता. हे नाकारलेलं जात प्रमाणपत्र त्वरित वितरित करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलंय.
मागील एका वर्षापासून तत्कालीन उपविभागीय अधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांनी हलबी या जमातीची जात प्रमाणपत्र नाकारून समाजावर अन्याय केला होता. नव्यानं रुजू झालेले उपविभागीय अधिकारी स्वप्नील कापडणीस यांनी नवीन जात प्रमाणपत्र देण्यास सुरुवात केली आहे. मात्र मागील प्रकरणात जिल्हाधिकारी यांनी आदेश काढून नाकारलेले जात प्रमाणपत्र त्वरित वितरित करण्यात यावी या मागणीकरिता आता आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणकर्ते आहेत श्री अशोक उकंडा सोनकुसरे, श्री अनिल दत्तात्रय कुसरे, श्री साईनाथ मोतीराम श्रोते, श्री शंकर किसन नंदनवार.
तत्कालीन उपविभागीय अधिकारी श्री बाबासाहेब वाघ वाघमोडे यांनी हलबीचे एकोणीस प्रकरणामध्ये एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे असून त्यांनी ते नाकारले. या प्रकरणामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आत्ताच्या विद्यमान उपविभागीय अधिकाऱ्यांना एक आदेश द्यायचे की त्यांनी या प्र फेर तपासणी करून याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट देण्याचे आदेश द्या देण्यात यावे. त्यांनी जर आदेश जर दिले तर आम्ही आमरण उपोषण सोडण्यास तयार.
प्रतिनिधी Tahir Mirza, N T V news Marathi, Umarkhed.